आज आपण टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवणार आहोत. तर आपल्याला या वेस्ट कागदापासून, टाकाऊ kagdapasun ball बनवायचा आहे. बॉलसाठी लागणारे साहित्य: वेस्ट कागद, कात्री, त्यानंतर फुगा, चिकट टेप इत्यादी. तर आपण त्या टाकाऊ कागदापासून असा गोळा बनवून घेतलेला आहे आणि त्यानंतर हा आपण फुग्यामध्ये भरणार आहोत. अगोदर फुगा कट करून घ्यायचा थोडासा. आपण आता ज्या फुग्यामध्ये वेस्ट कागद भरलेले आहे त्याला आपल्याला चिकट टेप लावून हा आपला बॉल तयार झाला आहे. आता बघू यापासून आपल्याला बॉल खेळता येतो का. बघू कसं झाला. मस्त.